गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
इचलकरंजी शहरात अवैधरित्या हत्यार विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडे गुन्हे शोध पथकाने कारवाई करून ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई कबनूर चौक येथे 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:30 वाजता करण्यात आली. त्यांच्याकडून 8 तलवारी, 2 गुप्ती, 55 कोयते, 112 सुऱ्या, 17 लोखंडी कोयते, रामपुरी सुरा अशी हत्यारे प्लास्टिकच्या गोणपाटात 4 पोत्यांमध्ये सापडली आहेत. त्यांच्याकडून 45,640 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून रोहित सिंह बबनसिंह टाक, वयवर्ष 20, राहणार असरानगर निपाणी, ओंकार सिंह करीबसिंग टाक, वयवर्ष 25, राहणार शिंदेनगर निपाणी अशी या दोघांची नावे आहेत. त्यांच्याकडून KN 23 EP 0392 ही मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. यातील आरोपी यांच्यावर काही गुन्हे आहेत. त्यांच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सदरची कारवाई अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, DYSP Salve, police निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रमेश मोरे, सहाय्यक फौजदार कसेकर, अंमलदार गजानन पवन गुरव, निलेश कोळी, सतीश कुंभार, प्रकाश पुजारी या पोलीस पथकाने केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.